HM GHATMATHA NEWS.
मित्राला परीक्षेला सोडायला निघालेल्या नागठाणेच्या तरुणाचा अपघाती मृत्यू, मित्र गंभीर जखमी. सांगलीवाडी नाका येथे शिवशाही बस दुचाकी भीषण अपघात. सांगलीवाडी नाका परिसरात आज सकाळी झालेल्या एका भीषण अपघातात 19 वर्षीय साहिल अन्सार मुलानी या तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा मित्र प्रतीक अनिल साळुंखे गंभीर जखमी झाला आहे. साहिल त्याच्या मित्राला परीक्षेसाठी सोडायला जात असताना काळाने त्याच्यावर घाला घातला. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीहून पुण्याकडे जाणाऱ्या शिवशाही बस क्रमांक MH NMH 1479 आणि इस्लामपूरहून सांगलीकडे येणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 10 ED 4699 यांच्यात हा अपघात घडला. सकाळी साहिल अन्सार मुलानी, राहणार नागठाणे, तालुका पलूस, हा त्याचा मित्र प्रतीक साळुंके, राहणार इस्लामपूर, याला सांगली येथील विलिंग्डन कॉलेजमध्ये स्टेनोच्या परीक्षेसाठी घेऊन जात होता. साहिल नागठाणे येथून स्वतःच्या मोटरसायकलवर निघाला होता. वाळवा येथे त्याने आपली गाडी लावली आणि प्रतीकच्या मोटरसायकलवर बसला. प्रतीककडे वाहन चालवण्याचा परवाना नसल्याने साहिल मोटरसायकल चालवत होता. पेठ सांगली महामार्गावरून जात असताना सांगलीवाडी नाक्याजवळ त्याची दुचाकी आणि शिवशाही बस यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात नागठाणे येथील साहिल अन्सार मुलानी, वय वर्ष 19, याचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला. तर इस्लामपूर येथील प्रतीक अनिल साळुंखे, वय वर्ष 19, हा गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या घटनेबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. साहिल हा त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील हुतात्मा बाजार येथे व्यवस्थापक असून आई गृहिणी आहे. साहिलच्या अकाली निधनामुळे नागठाणे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
HM GHATMATHA NEWS.